जय जिजाऊ, जय शिवराय. तोरणा किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला असून स्वराज्य स्थापनेचे तोरण बांधणारा हा डोंगरी किल्ला पुणे जिल्ह्यात आहे, जो त्याच्या विशालतेमुळे प्रचंडगड म्हणूनही ओळखला जातो. आणि त्यावर मेंगाई देवी मंदिर, झुंजार बुरुज आणि पाण्याच्या टाक्या आहेत. तसेच इतिहासात स्वराज्याचा पाया म्हणून त्याचे विशेष महत्व आहे. 1646 मध्ये शिवाजी महाराजांनी जिंकलेला हा पहिला किल्ला होता, ज्यामुळे हिंदवी स्वराज्याचा पाया रचला गेला. गडावर तोरण नावाच्या वनस्पतीची लागवड असल्याने तोरण नाव पडले, तर भव्यतेमुळे प्रचंडगड ही नाव दिले. समुद्र सपाटीपासून सुमारे 1430 मीटर उंचीवर असलेला हा पुणे जिल्ह्यातील सर्वोच्च डोंगरी किल्ला आहे. या किल्ल्यावर माथ्यावर मेंगाई देवीचे मंदिर, तोरणेश्वराचे मंदिर, झुंजार बुरुज आणि झुंजार माची आहे. येथे गुप्त दरवाजाही आहे. तोरणा किल्ला म्हणजे केवळ दगडमातीचा ढिगारा नाही, तर ती स्वराज्याची पहिली वीट आहे. 1646 सालचा हा विजय म्हणजे भविष्यातील marathi साम्राज्याची मुहूर्तमेढ होती. मावळ्यांनो, हा किल्ला जिंकणे म्हणजे स्वराज्याच्या स्वप्नाला पंख देणे. या तोरणाने स्वराज्याचा श्री गणेशा झाला. अरे काय भव्य आहे हा किल्ला! स्वराज्याचा पहिला पाया याच गडाने रचला. किती अभिमान वाटतो. बघा, मेंगाई देवीचे मंदिर, बाजूलाच तोरणेश्वर. इथून दिसणारा नजारा आणि इतिहास दोन्ही अंगावर रोमांच उभे करतात. हेच ते तोरणा. याच मातीने स्वाभिमानाने स्वराज्याचे तोरण बांधले जाईल. आजपासून हा किल्ला प्रचंड गड म्हणून मी ओळखला जाईल, कारण याच गडावरून हिंदवी स्वराज्याची पहाट उगवेल, हिंदवी स्वराज्याची पहाट उगवेल.